नमस्कार मंडळी.
नमस्कार.
तर काय नियोजन आहे मग आज जेवाला?
आज कांद्या कोरड्याची भाजी करायची आहे.
कांदा कोरडा?
हा.
म्हणजे कांद्यात वडा करायचा आहे?
हा, कांद्यात वडा करायचा आहे.
तर माय काय करू राहिली तू हे?
मी वडा फोडू राहिले.
काऊन आता तू चालली?
अहो नाही, मग नादर वाचतो.
अरे हा, बरोबर आहे. आपण जाऊ वडा केलता ना, तर लय तईनं कमेंट केली की तुम्ही लय मोठा मोठा वडा घातला. तर मग ह्या काय करत्या, भाजी करताना त्याला फोडून घ्या त्या.
हा, असं फोडून मग नादर भाजून लाल चटक.
तर सोनूची मम्मी इकडं कांदा चिरू राहिली.
हा, आता मी उभा कांदा चिरणार आहे.
तर भाजीचं नावच आहे आपला
कांदा कोरडा.
कांदा कोरडा.
म्हणजे याच्यात कांदा आणि कोरडा जास्त राहील.
जास्त राहतो.
कोरडा म्हणजे वडा बर का.
हा.
तर
आमच्याकडे कोरडा म्हणते बा.
आणि हा शेंगदाण्यात करते.
हा, शेंगदाणे.
आबडधोबड शेंगदाणे कुटून घेते. भाजून का मा?
हा, भाजून, नाही तर कच्चं बी कलसले जात.
कच्च मग चव लागत नसन ना मग?
लागती लागती.
बरं बरं, आज मायच्या हिशोबानं करणार आहे आपण भाजी.
कोणी पतला करतं, कोणी कोरडा करतं.
इकडं सोनूच्या मम्मीनं कांदा लसूण मसाला आणि हळद घेतली एका वाटीत. आणि जेवणासोबत आम्ही जो डोळावाशा भुकटा खातो का,
तो टाकणार आहे आम्ही भाजीला.
तो टाकणार आहे आज. मिरची पावडर नाही टाकणार?
नाही नाही.
आणि लसूण. तर एवढं सामान लागतं फक्त याला?
नाही, तेवढं लागतं आणि शेंगदाणे आणखी आणायचे राहिलेले.
शेंगदाणे आणायचे राहिलेले.
बस तेवढं.
तर इकडं आपली चूल पेटून रेडी व्हायले.
पेटली बा.
तर मायना असा कोरडा फोडून घेतला पायो बारीक, म्हणजे हा चांगला भाजतो मग, आहे ना मा?
हा, तेल टाकलं आता.
हा, पहिला कोरडा टाकला, नंतर
वरून तेल टाकलं.
तेल टाकलं आता भाजायला.
एवढाले कांदे टाकणार आहे काय तू त्याच्यात?
अहो सोनूश बाप्पा, मी त्याला उभं कापणार आहे, पण ना कांदे तुम्हाला माहिती आहे ना, अवघड काम मीच घेते. आता मला माहित होतं तू डोळ्याची आग होणार आहे, म्हणून मीच कांदे चिरू राहिले आणि माझ्या डोळ्याची इतकी आग होऊ राहिली, घ्या पा.
पुढच्या जन्मात आहे ना, मला कांद्याचाच जन्म भेटाव मा.
काहून?
तुला फक्त कांदाच रडू शकतो.
हा, कांदालाच रडितो, समजायलाच रडितो कांदा.
तुला बी, तोय बी डोळ्यात पाणी आलं.
हा.
लांब असून.
लांब असून मला बी तिखट लागलं.
हा, कांदे तिखट आहे, तिखट.
कांदे तिखट आहे.
कांदे तिखट आहे.
पण म्हणलं आईच्या डोळ्याला त्रास होईल, मग मी चिरून देऊ राहिले. म्हणजे आवडतो पडत बाजूला आता तुम्ही त्याला.
नाही, माय ना ते जे बारीक भुकटा होता ना, ते काढून घेते माय.
ते काढून घेते ना.
हा, बरोबर.
आणि याला परत थोडस होऊ देणार.
हा, मग हे बारीक जळत होता ना.
हा, काढ काढ काढ. याला खम्मक असं त्यालाच भाजून घ्यायचं.
हा, हे बाहेर किती लाल झाला का बघ.
हा, अजून काढून घे खालचा बारीक बारीक. हा.
आता ठेवते जरसं.
हा, थोडा वेळ ठेव.
हे पहा आता कसा लाल जर.
नादर कलर आला त्याला लगेच.
हा, लाल चट्टक झाला आता.
लाल चटक मस्त.
बर, काढून घे मग. आणि सोनूच्या मम्मीनं कांदे पा कसे कापणं लावले, असा कांदा कापाचा.
उभेच कांदे राहते सोनूश पप्पा कांदा कोरडाला.
हा, उभे कांदे कापाचे.
हा.
आता मी शेंगदाणे टाकू राहिले भाजाला.
बर.
हे पहा.
हा, पाहिले मा.
पाहिले.
ठेव वर. हा,
<laughs> त्या बी मथुरासारखी रेसिपी सांगते आता.
हा, नाही, मस्त सांगू राहील ना माय, असंच सांगायला पाहिजे आहे का नाही मा?
मग लवकर समजतं ना समोरच्याला.
काय आहे, आज कोरडेशाला काही नव्हतं.
यावेळेस आम्ही रविवारी बाजाराला जात असतो ना, तर रविवारी बाजाराला गेलोच नाही. म्हटलं जाऊ दे, एवढा हप्ता ना धकूनच घेऊ. काय होतं, थोडासा भाजीपाला राहतो, परत तो आणला का हा तसाच पडतो, हाय तो वापरून घ्या म्हटलं. तर आज सगळा संपला. मग आज काय करा, तर आज कुरडा केला.
आता 2-3 दिवस असंच आहे आता.
काही काहीच आहे आता. एक दिवस आपण कुरड्याचं करू आता.
हा, पाठ बेसन केलं होतं.
आता एक दिवस कुरड्याची भाजी दाखवू.
हा, आता कुरडाई भुगरा करू एक दिवस.
तर मायना शेंगदाणे भाजाला ठुले पा कढाईत.
हा, हे शेंगदाणे टाकले आता भाजाला.
अच्छा, याला कुटून घेणार आहे का आपण का वाटून घेणार आहे?
हा, नाही, कुटून घ्यायचं का वाटून घ्यायचं ग?
मी कुठूनच घ्या.
रेसिपी तोही आहे मा, तू तिला नका विचारू.
नाही, पण एक सोबत
भाजी चांगली झाली पाहिजे.
तसं नाही ते.
पुशे द्यायचं कधी नाही नाशे बिघडलं तर मग मी पुसलं होतं.
ते बाई.
पुशे त्याचं कधी नाही नाशे.
हा.
म्हणजे बरोबर आहे, कोणाला काही विचारण्यात कमीपणा नाही.
हे भाजले आता शेंगदाणे.
हा, गेला ते.
आता जर मौरी टाकली, आता ती मौरी हे झाली, आता तडतडली तर आता हे जिरे टाकू राहिले.
बर.
हा.
मौरी, जिरं आणि लसूण गेला आपला, त्याच्यानंतर कांदा गेला आपला.
जिरं. हा, आता कांदा टाकला. आता याला कांद्याला हलवायचं, लाल चटक होऊ द्यायचा.
हलून घ्यायचं चांगलं. शेंगदाण्याचा कूट असा झाला, हातावर घेऊन दाखव, एकदम जाडा बारडा.
हा, जास्त बारीक बी नाही आणि लय जाड बी नाही सोनचो, मध्यम.
मध्यम. कांद्याला जरा टाइम लागतो मला लाल व्हायला, आहे ना?
हा, कांद्याला टेम लागतो जसं लाल व्हायला.
सोनूच्या मम्मीचं जर
किचन लहान झालं माझं.
हा नाराज झाली ती. 8 बाय 14 आहे ना किचन आहे, तरी ती म्हणते की लहान झालं म्हणून. लहान झालं का हो मा?
नाही नाही, लहान नाही झालं.
तुम्हाला ते मोठंच दिसू राहिलं आता, पण आता तुम्ही बांधल्यावर एकदा सामान गेलं ना आपल्या किचन मध्ये,
मग तिथं काय स्वयंपाकापुरतं ठेवायचं सामान,
बाकीचं कुठं नेऊन तुझा.
मग काही
अजून आहे ना खोल्या मग दुसऱ्या.
मग किचन मधलं मला किचन मध्येच आवडतं. हाऊस कशाची होती मला 3 रूमाची की किचन मधलं किचन मध्येच पाहिजे, हॉल मधलं हॉल मध्येच पाहिजे.
तर मंडळी, आज आपला विषय कांदा कोरड्याची भाजीचा आहे.
लगेच विषय बदलून टाकला. असं सांगा ना त्याला की तुम्हाला सकाळपासून माझं टेन्शन येऊ राहिलं म्हणून.
तर बापा 4 वर्षापासून पैसे गोळा करू राहिलो, तेव्हा ते इतकुसक बांधकाम करापुरते पैसे झाले. तुला तर गंज मोठ्या मोठ्या रूमा लागन.
हे कांदा तळला आता.
पा कांदा कसा तळला मस्त हो.
हा, लाल चटक झाला आता.
आणि याच्यात मीठ टाकेल नाही आपण, याच्यामध्ये तेल, मौरी, जिरं, लसूण,
नाही,
लसूण
लसूण.
हा 4 आयटम.
4 आयटम.
ठेव मा चुलीवर, टाक आता बाकीचे पदार्थ. हा आपला कांदा, लसूण मसाला आणि हळद आहे ना मा.
आता हा कांदा मसाला हळद
आणि डोळावाशा?
हा, हे इथे ठेवलंय मी.
आता हे डोळा वाश्या.
हा, डोळावाशा भुकटा म्हणजे मिरचीचं पावडर येते जाड बरड.
हा, आता कोरडं टाकू राहिले त्याच्यामध्ये.
अच्छा.
हे पा, पाहून घ्या, पा कसं लाल झाला आता.
किती वेळ हलवाच मग आता याला?
आता याला काय मोठा हलायचं नाही, एक जीव मिळाला की झालं.
वास तर मस्त आला भारी जरा.
हा, आता पाणी टाकायचंय आणि मग पाणी टाकलं जर नरम झालं की शेंगदाण्याचं कूट टाकते.
तर हे चाललं आपलं पाणी.
हे पाणी टाकलं आता. आता ते डबडब करायला लागलं, आता शेंगदाण्याचं कूट टाकते.
बर. हा चालला पहा आता कूट.
हे कूट टाकला आता.
आम्ही शेंगदाणे भाजून गेले हा, कच्चे बी टाकू शकता.
आणि भाजून बी टाकू शकता. हे बा, मीठ टाकलं आता.
आता त्याच्यात पाणी टाकसान का थोडं?
आता पाणी टाकते. आता शिजायपुरतं पाणी टाकणंच पडेल ना.
बरोबर आहे.
आता हे पाणी टाकलं, जरसा शिजला की उतरून घ्यायचा.
आता याला उकळी येऊ द्यावं लागन खळखळ.
हा, आता याला खळखळ उकळी येऊ द्यायची.
तर अशी रेसिपी आहे मायची कांदा आणि कोरड्याची, आहे ना ग?
हा, आता ही हा, जुन्या बायाचे आहे आता येऊ.
पण भारी दिसू राहिली.
जुन्या बाया अशाच पद्धतीने करत होत्या.
अशाच पद्धतीने करीत होत्या.
तर खेड्यामध्ये काय पद्धत राहते मंडळी, आपल्या शेतामध्ये ज्या वस्तू उपलब्ध होत्या ना त्याच्यापासूनच भाजी बनवते. म्हणजे डाळ दाणा जे राहील त्याच्यापासून वडा बनवायचा.
आणि त्याचीच भाजी करायची.
समजा कांदे बी शेतातलेच,
लसूण शेतातलाच,
शेंगदाणे शेतातलेच, याच्यात किराणा दुकानातून विकत आणायची गोष्टच नाही राहत.
मसाले मुसालेच आणावं लागते नाही तर.
नाही, पहिले बाया कुठं मसाले टाकत होते याला?
नाही, पहिले बाया काय मीठ, मिरच्या, कांदा वाटलं की पाट्यावर की लगेच.
हे जे मसाला दाखवला ना आपण, कांदा लसूण मसाला, हे टाकत नव्हत्या.
नाही.
नाही.
नाही, मी लहान असताना बी नाही. बरोबर आहे का मा?
हाव.
पण मी म्हटलं आता टाका म्हटलं चांगला लागल.
नाही, चांगला तर लागन, पण पहिले ना जास्त खर्च करत नव्हते ना.
नाही नाही, पहिले ना तंगी राजाई, गरीब लोक होते, आता पैसेवाले झाले सारे.
हा, हे मौरी बी वावरातलीच राहायची, जिरं तर बाजारातून आणलं तर आहे, नाही तर तो हप्ता बिगर जिऱ्याचा.
धकत होता पहिला बाया.
धकत होता ना.
धकत होता. पहिले माणसं खात होते, आता खात नाही माणसं बी, बायाला बी पटत नाही, माणसाला बी गिटत नाही.
आता काय म्हणते त्याला, चटुरे झाले लोक.
चटुरे झाले चटुरे. आता कसं पैसा जादा झाला.
आता आपल्या कांदा कोरड्याला मस्त उकळी फुटली पा.
हा, ही पहा आता कशी छान उकळी फुटली ही पहा. हाय का?
हा.
ह्या भाजीत मीठ थोडं कमी टाकलं.
कारण की कोरड्यात मीठ राहतं म्हणून.
लागलं तर आपण वरून घेऊ.
वरून घेऊ.
बरोबर आहे. तर असं आहे मंडळी, आता ही शिजली भाजी झाली आहे, कसं ओळखायचं आता?
आता असं करायचं, आता हे कसं आपल्याला भाजी त्याला समजली नाही ना.
कारण आपण तळला तर कोरडा कडक झालेला असेल.
हा, आता हे पहा, असं पाहायचं त्याला, शिजली तर अजून कसं राहील.
अच्छा.
कसं राहिली पण.
हा.
कसर राहिली. आता तो जाळ तर ढाना ढाना लावला, पाणी आटून जाईन मा.
कोरडा करायचा ना.
हा.
कोरडा होतो ना, बरोबर आहे, नरम होईल ना.
बरोबर आहे, बरोबर आहे. ते तुमच्या मनावर आहे, तुम्हाला कोरडा पाहिजे का थोडासा रसा पाहिजे.
हा.
पण कोरडा हा कोरडा चांगला लागतो.
हा.
आणि तुम्हाला जर रशाचा करायचा असेल ना तर शेंगदाणे मिक्सरला फिरवले तरी चालते बरं का.
हा, रशाचा खायचा असेल तुम्हाला तर तसं करू शकता, पण ह्या पद्धतीनंच चांगला लागतो. वड्याची मजा येते, कांदा कांदा त्यातला लय चविष्ट लागतो.
हा, भारी लागतो.
हा, ह्या पद्धतीनंच भारी लागतो तो.
रसासोबत बी खायला करते असं कोरडं आमच्याकडं.
बरोबर आहे.
कोरडा करते.
कोरडा, हा, आमरसासोबत.
शिजला आता.
शिजला का?
हा.
तर आपली भाजी अशा प्रकारे तयार झालेली आहे. तर दोघींचे बी खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
प्रेक्षकांच्या वतीनं.
धन्यवाद.
अजून काय म्हणता?
काही नाही, आता पटकन चपात्या करून घेतो, मी लाटून देते, आत्या भाजत्या.
चपात्या करायच्या राहिले पहा आपल्या.
हा.
चपात्या झाल्या की लगेच जेवून घेऊ, है ना?
आम्ही दररोज चपात्या करत असतो आधी, पण आज भाजी केली आधी.
अच्छा, काय नाही, आता दोघी मिळून चपात्या करून घ्या, एक जण लाटून द्या.
एक जण बाजू.
हा. तर हा कांदा कोरडा झाला पहा आपला सुक्का.
ते पहा, शिजली छान भाजी आता.
तर चला मग मंडळी, धन्यवाद.
धन्यवाद.
Bye bye.